Maratha आरक्षणाच्या मागणीसाठी आपण बघू शकतो की आंतरवाली सराटीतून मनोज जरांगे पाटील हे शेकडो मराठा सेवकासह आता अ, मुंबईच्या दिशेने निघालेले आहे. आपण बघू शकतो की अ, जो जालन्याचा धुळे सोलापूर महामार्ग आहे, या जालना धुळे सोलापूर महामार्गावरील टी पॉईंटवर आता या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचा दा-, ताफा या ठिकाणी दाखल झालेला आहे. शेकडो समर्थकाच्या सह मनोज जरांगे पाटील आता, अ, मुंबईच्या दिशेने कूच करताय. आपण बघू शकतो की मनोज जरांगे पाटील यांची पत्रकार परिषद झाल्याच्या नंतर मनोज जरांगे पाटील, अ, हे अ, यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण केल्यानंतर, गणपतीची आरती केल्यानंतर मनोज जरांगे पाटील हे मुंबईच्या दिशेने रवाना झालेले होते. आपण एकंदरीत जर बघितलं तर मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षण आरक्षणासाठी, अ, हे सातवं उपोषण होतं. सातव्या उपोषणाच्या नंतर हे आठव्या उपोषणासाठी आता मनोज जरांगे पाटील मुंबईला निघालेले आहे. आपण बघितलं तर मुंबईमध्ये आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील हे उपोषण करणार होते, मात्र मन-, आंद-, आ-, आझाद मैदानावर हायकोर्टानं त्यांना उपोषण करण्यास काही प्रमाणात निर्बंध घातलेले आहेत. त्याविरोधात सुद्धा मनोज जरांगे पाटील, अ, मराठा, अ, वकिलांच्या मार्फत, अ, कोर्टात आपलं म्हणणं मांडणार आहे. त्यानंतर मनोज जरांगे पाटील आपण बघू शकतो की आझाद मैदानावर आपला, अ, अ, आमरण उपोषणाची भूमिका त्यांनी, अ, ठाम ठेवलेली आहे. एकंदरीत जर आपण बघितलं तर आझाद मैदानाच्या वर उपोषण करण्याची त्यांची ठाम भूमिका आहे. एकंदरीत जर आपण बघितलं तर आता मनोज जरांगे पाटील यांचा ताफा आंतरवालीवरनं, अ, वडीगोद्री आणि वडीगोद्रीवरनं धुळे सोलापूर महामार्गावरील, अ, अ, जालना टी पॉईंट या ठिकाणी दाखल झालेला आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर मनोज जरांगे पाटील यांनी आज पत्रकार परिषदेदरम्यान, अ, हे सुद्धा म्हटलेलं आहे की, अ, सरकार, अ, ज्या ठिकाणी, अ, शिवनेरी कॉलेज, शिवनेरी किल्ल्यावर ज्या ठिकाणी जरांगे पाटील यांचा मुक्काम होणार आहे त्या ठिकाणी आपण बघू शकतो की जरांगे पाटील जरांगे पाटील, अ, त्या ठिकाणी शिष्टमंडळ सुद्धा भेटण्याची शक्यता जरांगे पाटील यांनी वर्तवलेली आहे. त्यामुळे आपण बघू शकतो की शेकडो वाहनांच्या ताफ्यामध्ये आता मनोज जरांगे पाटील यांचा जो ताफा आहे तो मुंबईच्या दिशेने निघालेला आहे. आता याच मागण्यावर आपण बघू शकतो की, अ, सरकार काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण की आज, अ, आजचा मुक्काम हा, अ, जरांगे पाटील यांचा शिवनेरी, अ, शिवनेरी किल्ल्यावर असणार आहे आणि त्याच दरम्यान जरांगे पाटील यांना शिष्टमंडळ सुद्धा भेटणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे या संपूर्ण, अ, आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आपण बघू शकतो की मनोज जरांगे पाटील हे आझाद मैदानावर उपोषण करण्यासाठी ठाम असले तरी सरकार आता त्यांना परवानगी देतं का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटील आता आंतरवाली सराटी या ठिकाणून निघालेले आहे. या ठिकाणून ते पैठण फाटा, अहिल्यानगर आणि त्या, त्यानंतर, त्यानंतर आपण बघू शकतो, त्यानंतर आपण बघू शकतो की जरांगे पाटील हे, अ, अहिल्यानगर आणि शिवनेरी कॉलेज, शिवनेरी किल्ल्यावर मुक्कामासाठी थांबणार आहे. त्यामुळे, अ, जरांगे पाटील यांच्या भूमिकेवर सरकार काय निर्णय देतं हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. ड्रोन कॅमेरामन योगेश लबडेसह लक्ष्मण सोळंके, N D T V Marathi, Jalna.